नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. छत्रपती शिवाजी महाराज. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. सर्वप्रथम रयतेचे राजे, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव सोनल आहे. सर्वांना माझा नमस्कार. सह्याद्रीच्या कडाकपाऱ्यांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडेही शहारतील आणि विशाल नभालाही ज्यापुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, आदर्श राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस. अशा या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊ यांच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला आणि तो सिंह म्हणजे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजीराजे भोसले होय. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. त्यांना वडिलांचा फारसा सहवास लाभला नाही, परंतु माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार व शिकवण दिली. त्यांनी बालवयातच स्वराज्याचे स्वप्न शिवरायांच्या मनात रुजवले.
शिवरायांनी त्या दृष्टीने विजयी घोडदौड सुरू केली. त्यांनी तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला असे अनेक जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. त्यांनी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. प्रतापगडावरील पराक्रम, आग्र्याहून सुटका, शाहिस्ते खानाची फजिती असे अनेक प्रसंग त्यांच्या शौर्य, पराक्रम आणि मुत्सद्देगिरीची महती पटवून देतात. शिवाजी महाराज हे अष्टपैलू, सर्व गुणसंपन्न व्यक्तिमत्व होते. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्या शत्रूंचा बंदोबस्त केला. ते नेहमी सर्वांना समान न्याय, सर्व धर्म समभाव, स्त्रियांप्रती आदर या न्यायाने वागले. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शिवरायांची शिकवण. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. आज जरी ते आपल्यात नसले तरी त्यांचे कार्य, साहस, विचार नेहमीच आपल्याला प्रेरणा देतात. राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कुणी न जाहला. राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कुणी न जाहला. गर्व ज्यांचा असे या महाराष्ट्राला, एकची तो राजा शिवबा होऊन गेला. गर्व ज्यांचा असे या महाराष्ट्राला, एकची तो राजा शिवबा होऊन गेला. अशा या महान राजास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद.